महाराष्ट्रात आंदोलनाची तीव्रता कायम, पण सरकारची बघ्याची भूमिका. बातमी आहे शिक्षक समन्वय संघाची. 16 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन चालू आहे. या आंदोलनात शिक्षकांनी वेगवेगळे वळण घेतले तरीही गेंड्याची कातडी पांघरलेल्या शासनाला अद्याप जाग आली नाही, असे शिक्षकांचे म्हणणे आहे. आम्ही हक्काचं मागतोय, कुणाच्या बापाचं नाही, मग शासनाला काय अधिकार आहे आमच्या ताटातलं खायचं, अशी तीव्रता शिक्षकांच्या शब्दातून बाहेर पडताना दिसत आहे. 9 दिवस अन्नत्याग उपोषण समन्वयकांनी केले तरीही या शासनाला जाग आली नाही. आम्हाला आजपर्यंत फक्त आश्वासन मिळाले आहे, परंतु न्याय अजूनही नाही. खुर्चीवर बसून आश्वासन देणे सोपे आहे, पण जेव्हा 63,000 पोट उपाशी आहेत, जरा त्यांच्या पोटाचा विचार करा साहेब. शिक्षकांनी भीक मागो आंदोलन केले. एक शिक्षक जो अख्खा देश घडवतो, आज शासन सत्तेवर आहे, त्यांनाही त्या योग्य शिक्षकानेच बनवले, याचे भान ठेवावे शासनाने, असेही शिक्षकांचे म्हणणे आहे.
हे स्टेटमेंट परवडतं या पुरोगामी, या शिवरायांच्या बाबासाहेबांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राला एवढं स्टेटमेंट खतरनाक, हे स्टेटमेंट आम्हाला चालणार नाही. म्हणून आम्हाला ठरवलं बाबा तू शेत काय विकू नको, आम्ही भीक मागतो, भिकेच्या बदल्यामध्ये हे देतो, याच्या हे जे काही अकाउंटवर पडेल त्यातून आम्हाला अनुदान 100% पगार भेटला पाहिजे. पण दुर्दैवानं एका बांधवानं माझ्या म्हटले, सर तुम्ही भीक मागताय, तुम्हाला भूक लागली असेल म्हणून त्यांनी साहेब खिचडी दिलेली आहे, ती कशी पाठवायची आधी साहेबांना, ही पाठवायची व्यवस्था करा म्हणून. मग आम्ही अन्नही पाठवतो, हे सगळंच पाठवतो. आणि म्हणजे एवढी वाईट अवस्था, एकीकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनेवर करोडो रुपये द्यायचे आणि आमच्या हक्काच्या पगारीवर पगार देत नसेल तर आम्ही शासनाला माफ करणार नाही. फक्त तुम्ही सगळे गंभीर आमच्या सोबत राहा, बाकी काय करायचं आमचे शिक्षक बांधव करतील. म्हणून आज एवढी विनंती आहे, आज चक्र फिरवा आणि सोमवारपासून कशा पद्धतीने आंदोलनाची तीव्रता वाढवता येईल. कारण आता सरांना फोन आहे पाथरीवरून की दोन बांधव अक्षरशः 50च्या खाली त्यांची शुगर लेवल आलेली आहे. कोण्याही ह्याच्यावर ते स्थानबद्ध होऊ शकतात, त्यांना सरकार उचलू शकते, त्यांच्याकडे पॉवर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपण त्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं एवढी आपल्याला
दादा, एक मिनिट. एकीकडे तुम्ही महिलांना याची हाफ तिकीट करता, एकीकडे लाडली बहीण म्हणून तुम्ही त्यांना योजना देता आणि आज तुमच्या लाडल्या बहिणी, आम्ही नाही लाडल्या नाही, सावत्र बहिणी आज रस्त्यावर आम्ही भीक मागितो.
एवढ्या योजना.
एक महाराष्ट्र शासनाची गाडी इथून गेली, आमच्याकडे दुर्लक्ष करून गेली.
अक्षरशः किती गाड्यांमधून, ऑटोमधून आणि बाईकवरून त्या बाया चालल्या होत्या, पुरुष चालले होते, त्यांना भीक मागितलं. तुम्ही महिलांना पूजता, महाराष्ट्रामध्ये मुलींचा, महिलांचा आदर होतो, नवरात्रीमध्ये देवीची पूजा होते आणि तुम्ही लाडकी बहीण योजना लागू करता आणि आम्हाला तुम्ही रस्त्यावर महिलांना भीक मागायला लावता. दादा, आता तुम्ही ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. तुमच्या घरात महिला आहेत, तुम्हाला काय वाटतंय आणि आमच्याविषयी काय वाटतंय?
शिक्षकांनी अर्धनग्न आंदोलन केले. एक गुरु जेव्हा अर्धनग्न समाजाच्या समोर येतो तेव्हा या सरकारला लाज वाटायला हवी. तुझी लेकरं फॅशन म्हणून अर्धनग्न राहत असतील, पण आमच्यासाठी आणि आमच्यावर असलेल्या कर्तव्यासाठी ही एक लाजीरवाणी बाब आहे. शिक्षकांनी थाळीनाद आंदोलन केले. आमच्या वेदना, भावना कदाचित बहिरेपणाचे सोंग घेतलेल्या सरकारच्या कानी पडत नसेल तर हा आक्रोश तरी किमान ऐकू जात असेल. हा आक्रोश ध्वनी प्रदूषण होण्याआधी सरकारने न्याय द्यावा असा इशारा शिक्षकांनी दिलाय. शिक्षकांनी सरकारच्या विरोधात मुंडन आंदोलन देखील केले, पण या सरकारला माज चढला आहे, पण आम्हीही आता लाज सोडली आहे असे शिक्षकांचे म्हणणे आहे. लढेंगे भी और जीतेंगे भी.
अजित दादा, अजित दादा. करता काय?